एप्रोच एकदम बरं लोकांची पार्टी खेटी मी एप्रोच करतो बरे भाषे आणि शांतीकये चलप कोणा बरे बाईन जप ते नुसते मेळप येतो आणि नुसते ते मेळपे

पहिली गजाल म्हणजे हांव काळजातल्या देवाक देव बरें करू म्हणटा कारण म्हाका इतल्या वर्सांनी एक संधी दिली लोकां खातीर काम करपाची नेटान काम करपाची आणि लोकांची कामां सोडोवपाची दुसरी हांव प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी पार्टीचं अध्यक्ष जे पी नड्डाजी होम मिनिस्टर अमित शाहजी आणि ऑर्गनायजींग सेक्रेटरी आमचा जो असा नॅशनल लेवलाचो बी एल संतोष बरोबर आमचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत आणि आमचा पार्टीचा अध्यक्ष दामोदर नाईक यांनी हे बेगीन जावचे म्हणून प्रयत्न केले आणि त्या हाजेर केंद्रीय नेतृत्वान अप्रुव्हल घेतगीर आज मजे स्पेरींग झालं म्हाका एक आमदार म्हणून माझे काम चालूच आशिले हा ॲक्च्युली मडगावकारांच्या नेटाचे हा उभं मडगांवकारांनी जो माझे मोग दाखयला म्हाका तें प्रेम दिला गेली बत्तीस वर्सां हांव मडगावच्या जिंकून येतात आठ इलेक्शन हांव जिंकल्या म्हाका मंत्री आसलो नासलो कांय फरक पडलो ना हांव धा वर्सां आतां तेरा वर्सां ऑपोजिशनाक आशिल्लो पूण म्हजें काम चालू आशिल्लें एकूय काम कोणाचें हांवें पेंडींग दवरलें ना आनी डॅवलपमेंटीक पेंडींग दवरलो ना आनी आतां जर मंत्री पद मेळटकीर आनी नेटान म्हाका काम करपाक मेळटा फास्ट कामां करपाक मेळटा नवो नवो डॅवलपमेंट करपाक मेळटा आनी पार्टी पार्टीचें हें आसा की फक्त मडगाव ने जर दक्षिण गोयात हे लक्ष घालचे अशी पार्टीची इच्छा असा सगळेकडे पार्टीचं काम पहाव प्रयत्न करतो आणि ताज्या खाती हा जोडतो पार्टी पहिली म्हणजे पार्टी ज्या पार्टीन मला मंत्रीपद दिवा त्या पार्टीचे काम वाढोव त्या वेगवेगळ्या लेवलाचे व्हरप हे माझे काम तसे तसे हा करून प्रयत्न करतो मडगावकरांचे एक स्वप्न आय पूर्ण झालं आणि मडगावकरांना सदांच सपोर्ट केला मडगावकरांनी आमदार म्हणून पहिला मंत्री म्हणून पहिला मुख्यमंत्री म्हणून पहिला आरतून पारतून पळला दिगंबर कामत बदल ना दिगंबर कामात असा तसं असा असे सगळे मडगावकर म्हणतात काय फरक पडलो ना मुख्यमंत्री असू न मंत्री असू न काम ताण चालूच दाव काम चालू दौरं मडगावकरांनी जे आशीर्वाद दिल्या त्या आशीर्वाद हा उभा असं